नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज आहेत. सात ऑगस्ट दोन हजार चोवीस बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती आपल्या चॅनलवर येत असतात. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. पहिली बातमी तुम्ही इथं बघू शकता, पुण्यातील पालिकेच्या वसतिगृहाला आग. आता पुण्यातील पालिकेच्या वसतिगृहाला कशी आग लागली बघा. पुण्यातील घोले रोडवर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहात आगीचे कारण घटना घडलेली. वसतिगृहाच्या जिन्याशेजारी असलेल्या विद्युत मीटरला ही आग लागलेली आहे. आज सकाळी लागली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट नाहीये. त्यानंतर बघा, पुण्यात पावसाची पुन्हा एकदा हजेरी. पावसाने पुन्हा एकदा पुण्यात हजेरी लावलेली आहे. पुणे शहरात श्रावण सरी बरसायला सुरुवात झालेली आहे. पुणे शहरातील मध्यवर्ती आणि उपनगरातील रिमझिम पावसाला सुरुवात. सकाळपासूनच पुण्यात ढगाळ वातावरण. पुण्यात आज हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा, मनु भाकर भारतात दाखल, चाहत्यांकडून जल्लोषात स्वागत. मनु भाकर भारतात दाखल आहेत. मनु भाकरचं मोठ्या उत्सवात दिल्लीत स्वागत केले जात आहे. मनूला शुभेच्छा देण्यासाठी चाहत्यांची गर्दी झालेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, एकनाथ शिंदे यांची बांगलादेशात अडकलेल्या सीएम शिंदे यांनी साधला परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क. बांगलादेशात अडकलेल्या राज्यातील विद्यार्थ्यांची सुरक्षितता आणि मायदेशात परत त्यांच्या परतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साधला परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क. मुख्यमंत्री कार्यालयातील अधिकारी परराष्ट्र मंत्री मल मालका मंत्रालयाच्या संपर्कात. इथे असणाऱ्या महाराष्ट्रात विधान बांगलादेशातील सुरक्षित ठिकाणी महाराष्ट्रात स्थलांतरित करण्यात यावे असे प्रयत्न सुरू आहेत. त्यानंतरची न्यूज बघा, बांगलादेशात अडकलेल्या सीएम शिंदे यांनी साधला परराष्ट्र मंत्र्यांची मंत्र्यांशी संबंध. नंतर बघा, अहमदनगर जिल्ह्यात दूध भेसळ करणाऱ्या केंद्रावर छापेमारी. अहमदनगर जिल्ह्यात दूध भेसळ करणाऱ्या केंद्रावर छापेमारी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील दहा दिवस अठरा अकरा ठिकाणी छापेमारी करण्यात आली असून चार लाख चौदा हजार पाचशे चार लाख चौदा चौदा हजार रुपये किमतीचे तेरा हजार आठशे लिटर भेसळयुक्त नष्ट करण्यात आले आहे. अहमदनगर दूध भेसळ समितीने ही कारवाई केलेली आहे. पुण्यात अनधिकृत बांधकाम पालिके महापालिकेवर पुन्हा हातोडा. पुणे शहरातील अनधिकृत बांधकामावरील माहि महापालिकेचा पुन्हा हातोडा. शहरातील धायरी आंबेगाव परिसरात महापालिकेकडून अनधिकृत बांधकामावर मोठ्या प्रमाणात कारवाई. धायरी परिसरातील अंडर कन्स्ट्रक्शन असणाऱ्या अनेक अनधिकृत इमारतीत महापालिकेने केल्या केल्या जमिनी ध्वस्त. पुणे महापालिकेच्या बांधकाम विभागाची कारवाई. त्यानंतरचे न्यूज बघा, नागपूरच्या इतवारी परिसरातील अत्तराच्या दुकानात आग. नागपूरच्या इतवारी परिसरातील ती तिंतल चौकातील अत्तरच्या दुकानाला आग लागलेली आहे. पहाटेच्या वेळी आग लागल्याचे अंदाज आहेत. अत्तर दुकान असल्याचं केमिकल वापरारे वापरा वापर होत असल्याने आग वाढलेली आहे. अग्निशमन दलाकडून अग्नि अग्नीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आलं पाण्याचा मारा सुरू आहे. त्यानंतरची न्यूज बघा, पुण्यात पावसाळी पावसाची पुन्हा एकदा हजेरी. पावसाने पुन्हा एकदा पुण्यात हजेरी लावली. पुणे शहरातील श्रवणसरी बरसायला सुरुवात झालेली आहे. पुणे शहरातील मध्यवर्ती आणि उपनगर रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून पुण्यात ढगाळ वातावरण आहे आणि पुण्यात आज हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.
त्यानंतरची न्यूज बघा. पुण्यातील खडा खराडी सोफा फॅक्टरीला आग. पुण्यातील खराडी परिसरातील एक सोफा फॅक्टरीला आग लागल्याची घटना सकाळी साडेसात वाजता ही घटना घडलेली आहे. विझवण्याचे काम अग्निशमन दलाकडून सुरू आहे. परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पसरलेले आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. कात्रज पुलावर एकाच अपघाती मृत्यू. पुण्यातील कात्रज तालुक्यातील चौकांकडे जाणाऱ्या कात्रज चौकातील पुलावर एकाच अपघाती महिलेचा मृत्यू झाले झाल्याची घटना आहे. एक ओला दुचाकीचा दुचाकी चालक विनोद निनाद प्रेमकुमार तळेकर हा कात्रज चौकावरून कडून पुलावर चालत जाणाऱ्या एका अल्पवयीन मुलाला धडकला. त्यानंतर बाजूला असलेल्या संरक्षक जाळीला धडकून रस्त्यावर पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. पुढील तपास भारती विद्यापीठ पोलीस करत आहेत.